क्वेश्चनमधले जे अक्षर आहेत ते काउंट करून घ्यायचे. तर आपण या ठिकाणी जर अक्षर काउंट केले तर किती भरतात? तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 18 अक्षर भरतात. आता या 18ला जर आपण 3ने भाग दिला तर 6चा भाग जातो. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 6चे ग्रुप जर आपण केले ए बी 1 2 3 4 5 6, 6चा जर ग्रुप केला तर या ठिकाणी कोणत्याच अक्षर 6चे जर ग्रुप केले आपण तर 3 ग्रुप तयार होतात. बीच्या नंतर सी सी ए, म्हणजे या ठिकाणी कोणत्याच ग्रुपमध्ये सारखे वर्ड येत नाही किंवा सारखे लेटर येत नाही. कारण या ठिकाणी जर हा ग्रुप घेतला तर या ठिकाणी ट्रिपल बी आलं आहे आणि नंतर सी. त्यानंतर हा जर ग्रुप घेतला तर B double C, fill in the blanks आली आहे, या ठिकाणी डबल ए. तर आपल्याला ग्रुप करायचा नाही, विदाऊट ग्रुप हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व करायचा आहे. तर कसा करता येईल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आपण विदाऊट ग्रुप सॉल्व करणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिलं ए ए या ठिकाणी जर बी घेतलं सी, म्हणजे आपण हा 3चा जर ग्रुप केला ए बी सी. आता पुढे हा ए आलाय म्हणून इथं डबल ए आलाय आणि या ठिकाणी बी सिंगलच आहे म्हणून इथं डबल बी घ्यावं लागेल आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी डबल सी आलाय, हा एक ग्रुप होतोय 1 2. त्यानंतर या ठिकाणी तीनदा बी आलाय आणि नंतर फिल इन the blanks आणि डबल सी आलाय म्हणून आपण या ठिकाणी ए आणि सी घ्यायचे, म्हणजे आपलं जे आन्सर आहे ते बी बी ए आणि सी. तर या ठिकाणी आपण चेक करायचं, पहिल्या ग्रुपमध्ये ए बी सी आलं आहे, दुसऱ्या ग्रुपमध्ये double A double B double C आलं आहे, तिसऱ्यामध्ये triple A triple B triple C आले. तर बघा या ठिकाणी आपण जे फिल इन the ब्लँकचे वर्ड जे भरलेले आहेत ते चेक करायचे. तर double B A C, double B A C, double B A C, 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघा 2 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, ज्या ठिकाणी जास्त वर्ड्स आहे किंवा लेटर आहे त्या ठिकाणापासून प्रश्न सॉल्व करायला सुरुवात करायची, म्हणजे त्यापासून प्रश्न लवकर सॉल्व्ह होतोय. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 4 शब्द दिलेले, इथं पण 4 दिलेले, तर आपण या ठिकाणावरून सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. तर बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, या ठिकाणी डबल बी डबल ए, या ठिकाणी डबल ए, या ठिकाणी आपण डबल बी घेऊ, या ठिकाणी डबल बी घेऊ आपण, या ठिकाणी सुद्धा डबल बी घेऊ आणि या ठिकाणी डबल ए, कारण या ठिकाणी बघा double A double B, double A double B, कारण बघा या ठिकाणी double A double B, double A double B.
Double A double B double A. आणि पुढं आपल्याला क्वेश्चन इथपर्यंतच दिलेला आहे, त्याच्यामुळं हा प्रश्न आपला सॉल्व्ह झालेला आहे. तर या ठिकाणी A B B B A triple B. तर बघा ए ट्रिपल बी कुठे आहे, ए ट्रिपल बी या ठिकाणी आहे. 3 नंबरचा ऑप्शन आपला करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 3 नंबरचा क्वेश्चन आहे. तर बघा 3 नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिलं जे लेटर आहे ते मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. तर बघा आपण 4चे जर ग्रुप केले तर हा क्वेश्चन सॉल्व्ह होईल का, 1 2 3 4. तर या ठिकाणी आपण अंधक लाईन घेतो, 1 2 3 4, 1 2 3 4. तर 4 4चे आपण ग्रुप केले तर बघूया हा क्वेश्चन सॉल्व्ह होतोय का. तर सगळ्यात जास्त अक्षर कुठं आहे त्या ठिकाणापासून आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायला सुरुवात करायची. तर या ठिकाणी 3 लेटर दिलेले आहे, तिथूनच आपण सुरुवात करू आणि या ठिकाणी पण 3 लेटर आहे, तिथून आपण सुरुवात करणार आहोत. तर एच्या नंतर या ठिकाणी सी दिलेलं, एच्या अगोदर सी दिलेलं आहे म्हणून आपण इथं सी राईट करून घेऊ. त्यानंतर बीच्या नंतर सुद्धा सी दिलेलं आहे इथं पण, तर आपण सी घेऊ राईट करून. त्यानंतर डबल एच्या नंतर बी आहे, हे बघा या ठिकाणी एक ग्रुप तयार झाला, double A B C, double A B C. त्यानंतर double A B C, double A B या ठिकाणी सी तयार झालं आहे, डबल ए या ठिकाणी ए. आपण जे अक्षर आहे ते राईट कोणते कोणते केले तर A B C C B B, A B C C B B. तर ग्रुपमध्ये चेक करायचं ऑप्शनमध्ये A B double C double B, A B A B double C double B. तर 4 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर चौथ्या नंबरचा क्वेश्चन आहे, हा सॉल्व करायचा आहे. तर या ठिकाणी बी दिलं आहे, fill in the blanks A, या ठिकाणी fill in the blanks double A B, परत फिल इन the blanks दिली आहे. या ठिकाणी अक्षर किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. तर 12 अक्षर दिले या ठिकाणी. तर बघू हा प्रश्न आपल्याला कसं सॉल्व करता येईल. तर सगळ्यात जास्त अक्षर जिथं आहे त्यापासून आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व करायचा आहे. डबल ए, डबल ए च्या नंतर बी आहे, तर ह्या ठिकाणी आपण डबल ए घेऊ, त्याच्यानंतर बी आहे म्हणून आपण इथं पण बी घेतले. त्यानंतर या ठिकाणी बी आलं आहे, एच्या नंतर बी आलं आहे म्हणून इथं डबल ए. आता डबल ए बी, तर या ठिकाणी Double A B double A B double A B, या ठिकाणी ए येईल, डबल ए. तर बघा आपण अक्षर कोणते कोणते लिहिले, तर या ठिकाणी लिहिलं आहे ए घ्यायचे, त्यानंतर बी लिहिलं आहे, त्यानंतर हे ए आणि ह्यानंतर हे पण ए. तर बघा A B triple A, A B triple A. तर 3 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे, त्याला टिक मार्क करायची. त्यानंतर 5 नंबरचा क्वेश्चन आहे या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये आपण जर अक्षर काउंट केले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, तर 20 अक्षर आहेत. आणि हा प्रश्न जर आपण सॉल्व्ह केला तर 4चा ग्रुप पडतोय. परंतु ग्रुपने जर क्वेश्चन नाही सॉल्व्ह व्हायला लागला तर ज्या ठिकाणी जास्त अक्षर असेल, लेटर असेल, त्यापासून आपल्याला सुरुवात करायची. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जास्त लेटर आहे म्हणून आपण इथून सुरुवात करणार आहोत. तर बघा बीच्या नंतर सी ए नंतर डबल बी. तर बघा या ठिकाणी डबल बी दिले, नंतर सी ए दिले, तर या ठिकाणी सुद्धा सी येईल, कारण या ठिकाणी डबल बी आहे, डबल बीच्या नंतर सी ए आहे, डबल बीच्या नंतर सी ए आलं आहे. परत बी या ठिकाणी सिंगल आलं आहे म्हणून इथं आपण बी घेतलं आहे, डबल बी सी ए हा एक ग्रुप झाला आहे, डबल बी सी ए, त्यानंतर डबल बी सी ए आणि डबल या ठिकाणी डबल बी सी ए आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सी घ्यावं लागेल, C A A C A double B C A. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे आपण या ठिकाणी राईट केलेले जे अक्षर आहेत ते या ठिकाणी राईट करून घ्यायचे, सी ए बी सी. तर चेक करायचं C A C A B C, 4 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे आणि तेच उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो अक्षर शृंखला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.